સર સમાજા ભરી જી રે જયેશ્વર જય જયેશ્વર જય ખંડ જય રુદેશ્વર જય ખંડની ताले की सकाळ साकून चार मिळून आम्ही बसले ज्या सरकार आमचा आवाज तुमच्याकडल्या आयकून आपला कोणी अप्सरात बी हा धाडले गे म्हणून पण हे सरकाराकडे अपेक्षा करपही एक हल्पणा पण तरी असताना आम्हाला एक डेमोक्रेसीचे विश्वास असा म्हणून आम्ही आज सकाळच्या पिसफूल प्रोटेस्ट हरभर बसले आज मोर देन टू हंड्रेड पिपल हंगासर झाले तितून आमच्या समाजाचे असले आमचे वेलविशर असले दुसऱ्या धर्माचे असले दुसऱ्या जातीचे असले आणि सगळ्यांनी येऊन आमकां एक आश्वासन दिले की आणि आमकां एक मान दिला भंडारी समाज म्हणजे आमचो व्हडलो भाव असो एक मान दिला आणि सांगले की केन्नाय तुमचे जर अन्याय जाता तुम्हाला दिसता की आम्ही तुमच्या बरोबर आसचे जाल्यार आमकां एक उलो आम्ही तुमच्या बरोबर सदांच रस्त्यावर दोवसाक बस हा आयज आमच्या सगळ्या समती समाजाच्या समतीत आम्ही आता कमिटी बसून सिशन घेतले चार झाली सरकार आमचेकडे येऊ न सरकाराक आम्ही आई एक आठ दिसतो अल्टिमेटम दिला आठ दिसांनी सरकारान जर आमच्यो मागण्यो पूर्ण ना केल्यो आम्ही आठ दिसा उपरांत एक डिसिजन घेतले की आम्ही एक त्या ऑफिसराच्या ऑफिसांचे एक मोर्चा व्हरतले दोन तारीख फेब्रुवारीच्या सकाळच्या दहा आणि त्या जाब विचार स्टेट रेजिस्टर स्टेट रेजिस्टर फ्रॉम ऑफिसाचेर आमी मोर्चा वरतो आणि त्या जा विचारतले बाबा आमची फायल तुम्ही खंय उडयल्या मिळवना हे ती मोठी फायल ती सोदता आता टॉर्च घेऊन सोदता दिवे घेऊन सोदता किदे घेऊन सोदता काय मिळवना पूण आमकां दिसता हे इंटेन्शन हे जाल्ले आसा एक वॉर्निंग आमी ह्या ऑफिसरांक दिवंक सोदता आनी ह्या सरकारान जी दखल घेवची आमकां आयज तुमी दिसभर हांगा तळमळयले आमची खबर वाचून घेतली ना तुमी आमच्या बारीक समाजाचेर करीत आज प्रत्येक गावा गावांनी बारीक समाज ओबीसी समाज रस्त्यावर दिसता शेकड्यां वर्षा पहिली आमचो समाज रस्त्यावर असतो फाटल्या दिसांनी आरांबोलच्या गावां शेकड्यांनी हजारांनी लोक बहुजन समाज रस्त्यार येले फाटल्या दिसांनी परत पहिले जे करमच्या बहुजन समाज एस टी समाज रस्त्यार कितलेशेच दीस झाले आमचे एस टी समाजाचे आदिवासी भाव रस्त्यार गावात रस्त्यावर उपासार बसलेले म्हणजे सरकार तुम्ही करता किती दे? फक्त देल्ली घरांची बॅगा घेऊन नेसतात तुमका फक्त देल्लीकार दिसतात की जे तुमचे चाहते म्हणून आम्ही गोयकारांनी निवडून आणल्या किती तुम्ही बॉस झाल्या विसरता पब्लिक सर्वंट जे आमचे आमच्याकडे वोट मागून येतात त्यांना पाया पडून सांगतात आमकां एक दिया दियात सेवा करपाक आणि ही सेवा तुमची आमच्या सगळ्या बारीक लोकांक रस्ते हाडून बसवची सेवा कसली सेवा चलयल्या प्रमोद सावंत हा विचारता यंग डॉक्टर तुका हे बरें दिसता वचत त्या गांवांनी रस्ते लोक वचत त्या गांवांनी लोक उपसा एक चला कितें म्हणजे तुम्ही आमच्या पूर्वजांनी ओपिनियन पोल घेतलो आणि गोंया महाराष्ट्रात वचपाचें सांभाळले आमकां इक बरे दिसले की आमच्या जाट्यांनी गोय आमचे राखले आता सोदता गोंय किंवा करू सोदता गोय कितें चल्लां आमचे असं अन्याय करू नका आमचं शिकपाची शक्ती केस करू नका आमक डिसायबल ऑफ रुद्रेश्वर आम्ही आमचेर फक्त आमचे आशीर्वाद असा आणि गाईड आमचं पात्राव रवी नाईक तो या संसारातला गेला जाईल पण त्याचे विचार हांगा दवरून गेला आम्ही त्याच्या विचाराचेर चलतले या सरकाराक आठवण करून दिता त्या रवी नायकान तुमकां सरकाराक कितलो तेको दिल्लो तुमी केखाय आयकूंक ना केखाय दुख्खान घातलो तेजे विचार केन्ना आयकूंक घेवंक ना आमी तेजी दिगस दिगन प्रेवयतले आमी तेजे विचाराचे प्रेवयतले रवी नक दालो गोयकारांचे गोय आणि आम्ही हे गोयकारचे गोय सांभाळपे आमच्या जणट्यांनी आमक थाबावून दौला आम्ही आमच्या भरग्यां आणि त्याच्या भुग्यांक हे गोय थांबावून दोतले जिल्ह्यानंद गट दोनांनी शेड्यूल वन आणि शेड्यूल टू ज्या शेड्युलाप्रमाणे ते आपले इलेक्शन कमिटी दिवची पडत ऑडीट दिवचे पडत हे दिलेले ना म्हणून आपण ते रिनिव्हल करू शकना पाच म्हणून पांच पंचवीस तारखे जुनाच्या आमच्या सोसायटीचे रिन्यूअल सोपले म्हणजे आता रिन्यूअल एक्जिस्टिंग नाव म्हणून ड्यूटी ड्युटी ते कोर्टात गेल, गेल गेले कोर्टात किती सांगले दोघांचे नाव त्यांना गोरमेंटानं डायरेक्शन दिले पांच तारखे ऑगस्टाचे विदिन एट वीक हे किती आता पण त्याचे इन्क्वायरी ऑफिसर बसवचं इन्क्वयरी ऑफिसरां दोन्ही गटांचा चान्स दे आपलं एक्सप्लेशन दिवस रिटर्न दिवस आणि तेजेर मागीर गोव्हर्मेंटान आठ विका भितर स विका भितर पहिले थ्री सेक्शन थ्री सी आणि आठ विका भितर सेक्शन ट्वेंटी ए ए टू एपॉइंट एडमिनिस्ट्रेटर आम्ही आठ वीक रावले आठ वीक झाल्या उपरात थं ॲडमिनिस्ट्रेटर अपॉइंट जॉफिसर अपॉइंट जेग्लिजंट झाले कडेन अपॉइंटमेंट मागलो सी एम एज अ लॉ मिनिस्टर आम्ही कडेन गेले डेलिगेशन घेवन सी एम आता आयकून घेतले आणि आमकां इशुरन्स दिले की आपण आठ तारखेर ऑक्टोबर असले की आपण नेक्स्ट डे हे तुमची ऑर्डर आठ तारखेच्या आयज देखून डेली खबर घेत देखून ती फाईल खे असा त्याचा दाव ते आता टी आरटीआय घातले आता पांच महिने झाले हो सरकार आमचे ते आयकत ना तो हायकोर्टाचे आयकना म्हणून बाय फोर्स आमक बसचे पडले आणि आमचो डिमांड आसा की आमच्या समाजाच्या सोसायटीचे फ्री अँड फेअर इलेक्शन जाचे आणि तिथून त्या इलेक्शनान सगळ्यांनी सहभाग घेवचो जे कमिटी मेंबर आसा जे जे कोण एक्झिक्युटीव मेंबर जे, जे मेंबर आसात पेट्रोल मेंबर लायफ मेंबर तेंच्यांनी कोणेंय घेवचे कोणांनी जिखचो पण ते इलेक्शन फ्री अँड फेअर जावचें अंडर द सुपरविजन ऑफ द गव्हर्मेंट ऑफिशल सीमक इलेक्शन असे त्या समाजा भीतच इलेक्शन घेऊन की सरकारचा रोल सरकारचा रोलकर अस भाऊ असिफ्टी एट दोघांनी एक कोणी तरी आपल्या थंय थोडा आमचो रिटर्निंग ऑफिसर केल आणि फिफ्टी भायर उडयल्यान फक्त सतरा जाणांक दरले जे जितले कमिटीड जाय

राहुल गांधी ना समाज आता विजय जय वृद्धेश्वर जय भंडारी जय वृद्धेश्वर जय भंडारी जय वृद्धेश्वर जय भंडारी हर हर समाजाचा भंडारी समाजाचा भंडारी जो मॅटर्स असा दोन गटांमध्ये जो विषय असा त्या खातीर जस्टीस या गोच्या सरकारान दिवच ह्या विषयाचे आज आंदोलन असले धरणे आंदोलन असले आज जो आमचो हायकोर्टाक कुट मॅटर अस की इलेक्शन संदर्भात ते इलेक्शन सारखे जाऊ ना ते फेर जाऊचे मग आमचे जा बांधव कोणी निवडून येऊन बऱ्यापैकी समाज ह्या खातीर खात प्रयत्न ती हायकोर्टाच्या रजिस्टरां फाईल पुटअप केल्या रिटर्न धाडल्या की तो विषय सरकाराच्या सरकारच्या येता तो सरकारान हाताळचो असे हायकोर्टान एक सो टाइम घालून धाडला पण आज स महिने झाले सरकार हाचे दुर्लक्ष करता आम्ही पार्टी प्रेजिडेंटक मेळ् बीजेपीच्या सगळे आमच्या लिडरांक मेळ्या सीएमक मेळ पण अजून त्यांच्यानीचे दखल घेऊन ना कित्या ना किं कारण कळना पण आमच्या समाजात एक संभ्रम निर्माण झाला एक संशय निर्माण झाला की हे गोयचे बी जे पी सरकार आमचं भंडारी समाज फोडपच तोडपचो आणि आपले राज्य करचे असं एक त्यांचा एक भ्रम झाला तो आम्ही भ्रम येणाऱ्या सत्तावीसांक बोडून काढतले प्रत्येक गावांनी गावांनी आम्ही चळवळ करतले आणि जर आमका जस्टीस दिना आज आमचो जो मुख्यमंत्री असा प्रमोद सावंत तो एक बहुजन समाजाचा लिडर असा त्यांनी आमच्या जाती जाती तेट निर्माण करचे न्हू ते एक, एक भूमिका आपली स्पष्ट करची आणि जस्टीस दिवस आम्ही एक साईड के मागिना आणि ती नकाय बी तू किती रिअल असा फॅक्ट तो तू करचो जस्टीस दिवचो ये ना येणाऱ्या सत्तावीस भंडारी समाजाचो उद्रेक जाऊन ह्या सरकाराक सकल खेचकाचो खेचपाचो आमचो प्रयत्न असतो इतकंच जाऊ या वेळात सांगू सो मुख्यमंत्र्याकडे ही जी फाईल जी खंय पडून आसा ती बेगीतल्या बेगीन त्यांनी बाहेर काढपाची आज आमच्या समाजार खरो अन्याय जाल्लो असा लोकांक टायमार सर्टिफिकेट मेळना सर्टिफिकेट कोण काय ना तेव्हा सरकारक रिक्वेस्ट काय तर बेगीतल्या बेगीन हे जो काय निर्णय तोडगो वगीच कायदो हातात घेवपाक आमच्या समाजाक न्हू ही माझी एक कळकळीची कल विनंती असा आणि जी सर्टिफिकेट मेळनात आज आम्ही सुद्धा तरी समाज कार्यकर्ते असा आमक ना कोण विचारतात बाबा खेळ चालला आम्ही मेजॉरिटीत असून त्याचा फायदो किती म्हणून परत एकदा सांगता सरकाराक सांगता तसे सीएमक सांगतात हेचेर काय ती बेगीतल्या बेगीन तोडगो काडपाचो दखल घेऊ न फुडे काय हा तो आमचा समाज काय हा ते तकलेन काय असा का ताच करतले थँक्यू